दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मतदारसंघासाठी नाशिकमध्ये पाचव्या टप्प्यात मतदान पार पडले. विशेष म्हणजे Nashik जिल्ह्यात तृतीयपंथींनी देखील मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचं समोर आलंय. Nashik जिल्ह्यात सुमारे दीडशे तृतीयपंथी आहेत. त्यापैकी Nashik शहरात तृतीयपंथींची सर्वाधिक संख्या आहे. जिल्ह्यातील दीडशे तृतीयपंथींनी आपला मतदानाचा हक्क बजावला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
मी शुभांगी, मानवता किन्नर समाज संस्था अध्यक्षा आमच्या श्री सलमा गुरुनायक यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही निवडणूक लोकशाहीची जी होती आता दोन हजार चोवीसची, त्या अनुषंगाने आम्ही एकशे पन्नास जणींनी वोट दिलेला आहे. लोकशाहीचा अधिकार गाजवलेला आहे. आम्हीही वोट केलं, तुम्हीही वोट करा. सगळ्या जनतेला आम्हाला संदेश आहे, शंभर टक्के मतदान करा. आणि मतदान करून आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद वाटलेला आहे. या लोकशाहीच्या प्रवाहात आम्हाला आणलेला आहे निवडणूक आयोगाने, तर आम्ही त्यांचेही ऋणी आणि कलेक्टर साहेबांचेही खूप आभारी आहेत.
जय महाराष्ट्र, जय हिंद.
नाव?
सलमा गुरु नायक, मानवता किन्नर समाज संस्था Nashik, और मैं किन्नरों की गुरु बोल रही हूँ. मेरे जितने भी Nashik शहर के जितने किन्नर है, उतने किन्नरों ने आज आज वोट करे. बड़ी मेरे दिल को खुशी हुई और मेरे किन्नरों ने वोट करे. आप लोग भी सब पूरी प्रजा वोट करो, पूरी आम लोग सब वोट करो और अधिकार जीतो.
तुम्हारा तुम्हारा वोटिंग इधर ही है?
इधर ही सब एक ही जगह पे ये अपने
एक ही जगह पे है सब? कहाँ पे किया वोटिंग आपने?
नागजीरा.
नागजीरा, ये नागजीरा.
नागजीरा स्कूल में किया.
हाँ.
सब एक ही जगह है?
हाँ, सब एक ही जगह.
एक सौ सत्तर लोग हो गए एक ही साथ में?
हाँ.
एक सौ सत्तर नहीं,
एक सौ पचास.
एक सौ पचास, सब एक ही जगह.
दरम्यान आपला भारत देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असला तरी देखील थोड्याफार प्रमाणात आजही समाजात तृतीयपंथांकडे दुर्लक्ष करून त्यांची हेळसांड केली जाते. मात्र मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असल्याने आम्ही तो हक्क बजावला असल्याची प्रतिक्रिया यावेळी तृतीयपंथांनी दिली आहे. आम्हीही माणसं आहोत, आम्हाला स्त्री पुरुषांप्रमाणे समानतेची वागणूक मिळाली असं म्हणत तृतीयपंथांनी मतदानाचा हक्क बजावून समाधान व्यक्त केलंय. Bureau report, Daksh news, Nashik.